तेल जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. थोडेसे तांदूळ टाक तांदूळ
रोजच्या देवपूजेचा सर्वात प्रथम नियम जो आहे तो म्हणजे आसन टाकूनच देवपूजा जी आहे ती करायला सुरुवात केली पाहिजे. नेहमीच आसनाचा वापर करा. रोजची देवपूजा सुरू करण्याच्या पूर्वी देवांना सर्वात प्रथम स्नान घातलं पाहिजे आणि ज्या देवांच्या वस्तू आहेत ना त्या देखील स्वच्छ अशा धुवून घेतल्या पाहिजेत आणि त्यानंतरच देवपूजेला सुरुवात जी आहे ना ती केली पाहिजे. रोजच्या नित्याच्या देवपूजेतला हा तिसरा नियम आहे तो म्हणजे देवघर जे आहे आपलं ते अगदी आपण स्वच्छ छान असं केलं पाहिजे आणि त्यानंतरच देवपूजेला सुरुवात केली पाहिजे. तर बघा, जेवढी काही निगेटिव्ह एनर्जी आपल्या देवघरामध्ये असते ना ती देवघर स्वच्छ केल्यामुळे निघून जाते. त्यामुळे बघा देवघर जे आहे ते अगदी स्वच्छ असं पुसून घ्या. मित्रांनो, रोजची नित्याची ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करायला सुरुवात करताना त्यावेळेस बघा देवघरामध्ये वस्त्र जे आहे ते नेहमी स्वच्छ साफ धुतलेलं जे आहे ते टाकलं पाहिजे. तर रोजच्या रोज या ठिकाणी धुतलेलं वस्त्र जे आहे ते टाकायचं आहे आणि त्यानंतरच देवपूजेला सुरुवात करायची आहे. तर बघा या ठिकाणी स्वच्छ असं धुतलेलं वस्त्र जे आहे ते टाकलेलं आहे. आता देवपूजेला सुरुवात करायची आहे. तर नेहमीच धुतलेलं वस्त्र जे आहे ते आपण आपल्या देवघरामध्ये वापरलं पाहिजे.
प्रथम दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तर या ठिकाणी वाती ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. तर याच्यात वाती आहेत. दिवा जो आहे अशा दोन वाती घ्यायच्या आहेत. आता याला एकत्र करून दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
रोजची देवपूजा सुरू करण्याच्या पूर्वी ना सर्वात या ठिकाणी प्रथम दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर देवपूजेला सुरुवात करायची आहे. असं म्हणतात बघा की देवपूजा करताना दिवा जो आहे ना म्हणजेच अग्नी जी आहे ती साक्ष असते आपल्या पूजेला. त्यामुळे बघा पूजा सुरू करण्याच्या पूर्वी दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तर या ठिकाणी थोडेसे तांदूळ जे आहेत दिव्याखाली ते टाकायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यावरती दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. दिवाला हळदी कुंकू जे आहे ते लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित जो आहे तो करायचा आहे. हे पहा मित्रांनो, तुपाचा जो दिवा आहे तो देवाच्या उजव्या हाताला ठेवला पाहिजे आणि तेलाचा जो दिवा आहे ना तो देवाच्या डाव्या हाताला ठेवला पाहिजे. जेवढे आपण देवपूजा करताना नियम पाळू तेवढे कमीच आहेत. आपलं जे मन आहे ते आपण नेहमी स्वच्छ आणि निर्मळ असं ठेवलं पाहिजे, तेव्हा आपली पूजा जी आहे ना नक्कीच देवापर्यंत पोहोचत असते.
आपल्या देवघरामध्ये बघा सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येईल ना अशा पद्धतीनं आपलं देवघर जे आहे ना ते असलं पाहिजे. आणि आपलं देवघर बघा पूर्व दिशेला असलं पाहिजे. आपलं जे तोंड आहे ते पूर्व दिशेला येतं आणि देवाचं जे तोंड आहे पूजा करताना ते पश्चिम दिशेला येतं.
आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक किंवा कुलदेवीची जी फोटो आहे ती अवश्य असली पाहिजे. पंचधातूची जी पिंड आहे ना ती असली पाहिजे. अन्नपूर्णा जी आहे ती नेहमीच तांदळामध्ये ठेवली पाहिजे. शंखाचं जे तोंड आहे ते नेहमी दक्षिण दिशेला असायला हवं. याच्यात पाणी भरून ठेवायचं आहे आणि हे जे पाणी आहे ते तुम्ही सकाळी तुमच्या संपूर्ण घरामध्ये टाकू शकता.
महादेवाच्या पिंडीला नेहमीच चंदन आणि भस्म जे आहे ते लावलं पाहिजे. तर महादेवाच्या पिंडीला बघा हळदी आणि कुंकू जे आहे ना ते वाहत नाहीत किंवा लावत नाहीत. तर या ठिकाणी चंदन जे आहे ते दोन पद्धतीचं असतं, पांढरं आणि पिवळं चंदन.
त्यामध्ये टाकायचे थोडेसे तांदूळ, सुपारी, हळदी, कुंकू, एक फूल आणि नंतर नारळ ठेवायचा आहे. तर त्याच्या आधी कलशाला तांदूळ जे आहेत ते घेतलेले आहेत. तर याच्यावरती कलशाची स्थापना जी आहे ती करायची आहे.
मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कलशाची स्थापना करता किंवा कुलदेवीचा कलश ज्यावेळेस तुम्ही पूजता त्यावेळेस याच्यातील जे पाणी आहे ते तुम्ही रोज बदलू शकता किंवा मंगळवार शुक्रवार अशा दिवशी देखील तुम्ही कलशातलं पाणी जे आहे ते बदलू शकता. तर या ठिकाणी बघू शकताय की तुम्ही कलश स्थापन जे आहे ते मी कशा पद्धतीनं केलेलं आहे. हळदी कुंकू जे आहे ते नारळाला लावून घ्यायचं आहे. आपली जी दैनंदिन देवपूजा आहे ती बघा आरती केल्याशिवाय संपूर्ण होत नाही, त्यामुळे देवपूजा झाल्यानंतर नेहमीच आरती जी आहे ती करायची आहे. तर या ठिकाणी पाच सहा कापूर जे आहेत ते घेतलेले आहेत. हे कापूर जे आहेत ना ते संपूर्ण घरामध्ये देखील तुम्ही दाखवू शकता, त्यामुळे देखील घरामध्ये एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी येते.
हे पहा मित्रांनो, आपण दैनंदिन देवपूजा जी आहे ती कशा पद्धतीनं केली पाहिजे, कोणकोणते नियम जे आहेत ते आपण देवपूजा करताना वापरले पाहिजेत, हे आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. बघा, आपल्या घरातील जी काही मोठी माणसे असतात किंवा जे वडीलधारी माणसे असतात ते पूजा करत असताना कशा पद्धतीने करतात, कोणकोणते नियम ते पूजा करताना वापरत असतात, हे आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आणि त्यांनी जी काही मला माहिती दिलेली आहे त्याच पद्धतीनं मी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज देखील मी देवपूजेचे बरेचसे नियम शिकण्याचा प्रयत्न करत आहे, कारण बघा देवपूजेचे बरेचसे नियम वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने वापरले जातात. आणि या ठिकाणी बघा भाव श्रद्धा हे तर फार महत्त्वाचं असतं आणि त्याचबरोबर ज्यावेळेस आपण नियमाने पूजा करतो त्यावेळेस बघा आपल्या घरातील वातावरण अगदी प्रसन्न असतं, घर अगदी पॉझिटिव्ह एनर्जीनं भरलेलं असतं.
दत्तात्रेयाची मूर्ती जी आहे ती ठेवलेली आहे. त्यानंतर सुपारी ठेवलेली आहे. श्री स्वामी समर्थ महाराज ठेवलेला आहे. पाण्याने भरलेला हा पेला जो आहे तो ठेवलेला आहे. विठ्ठल रुक्माई ठेवलेली आहे. त्यानंतर पिरॅमिड जे आहे ते ठेवलेलं आहे. या ठिकाणी बाळकृष्ण जो आहे तो ठेवलेला आहे. अन्नपूर्णा माता जी आहे ती ठेवलेली आहे. गणपती ठेवलेले आहेत, महादेव, नंदी आणि या ठिकाणी प्रसाद जो आहे तो ठेवलेला आहे. या ठिकाणी कवड्या ज्या आहेत ना त्या ठेवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं या सात कवड्या ठेवलेल्या आहेत. शंख जो आहे तो ठेवलेला आहे. शंखामध्ये पाणी जे आहे ना ते भरलेलं आहे. या ठिकाणी पंचपाळ ठेवलेला आहे. अगरबत्तीचं स्टँड आणि धूप जो आहे, आरती केल्याशिवाय पूजा जी आहे ती आपली संपूर्ण होत नाही. तर अशा पद्धतीने आजची देवपूजा जी आहे ना झालेली आहे. आणि बघू शकताय आज आहे गुरुवार. गुरुवारची देखील रांगोळी जी आहे ना ती काढलेली आहे.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णिमा कामना पूर्ती. जय देव जय.
हे पहा मित्रांनो, देवाचे जे पाणी आहे ते नेहमीच ताजं आणि शुद्ध असं घेतलं पाहिजे. दिव्यातील वात जी आहे ती रोज बदलली पाहिजे. दिव्याच्या खाली थोडेसे तांदूळ जे आहेत ना ते टाकले पाहिजेत. आणि बघा, देवघरात एकाच देवाच्या तीन मूर्त्या ज्या आहेत ना त्या ठेवू नयेत. शंखातील पाणी तुम्ही तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडू शकता. आणि हो, देवपूजा केल्यानंतर आरती जी आहे ती नेहमी केली पाहिजे. असे देवपूजेचे कितीतरी नियम आहेत, ते नियम मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. आणखीन देवपूजेचे बरेचसे नियम आहेत. जर तुम्हाला तसा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.